साक्री तालुक्यातही अपक्ष उमेदवाराचीच हवा. सुशील कुमार पावरा यांना साक्री तालुक्यातील अनेक गावचा जोरदार पाठिंबा. बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. त्यांना 58 पेक्षा अधिक संघटनांनी जोरदार पाठिंबा दिलाय. विद्यार्थी व शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिलाय. मराठा समाजाचाही पाठिंबा मिळालाय. सर, आमचे पोस्टल मतदान तुम्हालाच असे म्हणत सरकारी कर्मचाऱ्यांनीही पाठिंबा दिलाय. सुशील कुमार पावरा हे चुलवड या गावचे सुपुत्र आहेत. गावकरी भाजप व काँग्रेस उमेदवारांना मतदान करणार नाहीयेत. आमचा सुशीलकुमार पावरा यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. आम्ही फक्त अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनाच मतदान करणार असा ठाम निर्धार चुलवड ग्रामस्थांनी केलाय. सुशीलकुमार पावरा यांनी तालुका दौरा सुरू केलाय. शहादा, शिरपूर, अक्राणी, अक्कलकुवा तालुक्यातील गावांचा जोरदार पाठिंबा मिळाल्यानंतर आता साक्री तालुक्यातील गावांचाही जबरदस्त पाठिंबा मिळतोय. साक्री शहर, शेवगा, खानपाडा, सुकापूर, बोफलखेल, छडवेल, इसरडे, निजामपूर अशा गावांचा जोरदार पाठिंबा मिळालाय. विधानसभा निवडणुकीत साक्री तालुक्यातील जनतेने मंजुळा गावित यांना अपक्ष आमदार म्हणून निवडून दिले. आम्ही मतदार अपक्ष खासदारही निवडून आणण्याची क्षमता ठेवतो असे म्हणत अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना खुला पाठिंबा दिलाय. त्यामुळं काँग्रेस व भाजप गटात हडकंप माजलाय. लढेंगे और जीतेंगे, बिरसा फायटर जिंदाबाद अशा जोरदार घोषणा ग्रामस्थांनी दिल्यात. भाजप उमेदवार हिना गावित व काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी या पक्षांच्या उमेदवारांपेक्षा अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना गावोगाव गावी पाठिंबा मिळत असल्यामुळं नंदुरबार लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार बाजी मारेल अशी स्थिती निर्माण झाली.